तर अहमदाबादमध्ये अपघातग्रस्त झालेल्या विमानातला BlackBox आज सापडला. या BlackBoxमधनं विमान अपघाताची कारणं समोर येण्याची शक्यता आहे. संपूर्णपणे जळलेल्या विमानाच्या अवशेषांमधनं हा बॉक्स शोधणं हे यंत्रणांसाठी एक आव्हान होतं. अहमदाबादमधला विमान अपघात हा जगभरातल्या विमान वाहतूक क्षेत्रासाठी धक्का आहे, कारण उड्डाणापूर्वी सर्व चाचण्या पूर्ण झालेल्या असताना अवघ्या मिनिटभरात या विमानात असं काय झालं की विमान जमीनदोस्त झालं, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. विमान वाहतूक क्षेत्रात मुळातच उड्डाण घेताना होणाऱ्या अपघातांचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या आणि अत्याधुनिक विमानाच्या बाबतीत नेमकं काय झालं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या सगळ्यांनाच त्याची प्रतीक्षा आहे.
का कोसळलं ड्रीम लायनर? शेवटच्या तीस सेकंदात काय झालं? अखेरच्या क्षणी कॉकपिटमध्ये काय झालं? दोनशे पासष्ट जणांच्या मृत्यूला जबाबदार कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत या एका छोट्याशा बॉक्समधून. हा आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. तब्बल चोवीस तासांच्या शोध मोहिमेनंतर हा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर किंवा D V R D G C एच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलाय.
सर, ये क्या है हाथ में?
ये ये डी वी आर है, डी वी आर.
डी वी आर अंदर का मैक्स का
जी नहीं, वो देखना पड़ेगा कि कौन सा है, अभी मलबे में से निकला है।
मलबे में से निकला है। सर, और क्या क्या निकला है?
डी वी आर है, ये डी वी आर है, डी वी आर है। नहीं, वो मलबे में से निकला है। प्लीज प्लीज, मेरा ये काम नहीं है, नहीं ये मेरा मेरा काम नहीं है, ये दूसरा काम।
आ, जो आ,
सर, अभी आप लोग फिर से जाएंगे अंदर, एफ एस एल की टीम अंदर जाएगी फिर से?
नहीं, एफ एस एल की आएगी आएगी।
आप लोग ने अंदर क्या क्या किया सर? एन एस जी की टीम ने क्या क्या?
नहीं, मैं एन एस जी से नहीं हूँ। पुलिस, गुजरात पुलिस। नहीं नहीं, मैं मैं ए टी एस से हूँ।
ए टी एस से।
Yes sir.
आता हा डी व्ही आर नेमका काय असतो ते बघा. डी व्ही आर हे एक रेकॉर्डिंग डिव्हाइस आहे. कॉकपिटमध्ये झालेलं संभाषण तो रेकॉर्ड करतो. ए टी सी सोबत वैमानिकांचा संवादही तो रेकॉर्ड करतो. ए टी सीनं वैमानिकांना दिलेले आदेशही तो रेकॉर्ड करतो. डी व्ही आर दोन ते पंचवीस तासांचं रेकॉर्डिंग करू शकतो. त्यामुळे शेवटच्या क्षणी कॉकपिटमध्ये नक्की काय झालं हेही समोर येणार आहे.
D V R, digital voice recording system ही जी आहे ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या कामासाठी जी आहे ती वापरली जाते. बऱ्याच वेळेला ही प्लेनमध्ये सुद्धा असते. विमानात जेव्हा असते तेव्हा याचं रेकॉर्डिंग जे असतं ते बऱ्याच वेळेला सेफ आणि सिक्युअर राहावं म्हणून हे एन्कोड करून ठेवलेलं असतं. शिवाय हे जे कम्युनिकेशन असतं हे कम्युनिकेशन्स केबिन्समध्ये आणि ग्राउंड स्टाफच्या थ्रू जर कोणाशी काही कम्युनिकेशन चालू असेल तर ते काय झालेलं आहे, कशा प्रकारे आहे, हे पूर्ण याच्यामध्ये स्टोअर झालेलं असतं.
पण विमान का कोसळलं? विमानामध्ये कोणता तांत्रिक बिघाड होता का? विमान अपघाताला जबाबदार कोण? या प्रश्नांची उत्तरं मिळायची असतील तर त्याचा मार्ग एकच आहे, BlackBox. हा BlackBox शोधण्यातही शोध पथकाला यश आलंय. त्या ब्लॅक बॉक्समुळे नक्की कोणत्या गोष्टी उजेडात येणार आहेत तेही बघा. ब्लॅक बॉक्समध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्डर असतो, जो विमानाची स्थिती क्षणोक्षणी रेकॉर्ड करत असतो. कोणती यंत्रणा सुरू होती, कोणती बंद होती याची नोंद या ब्लॅक बॉक्समध्ये होते. कोणत्या तांत्रिक बिघाडानं अपघात झाला याचेही संकेत ब्लॅक बॉक्समधून मिळतात. विमानाची गती, विमानाची उंची, विमानाची दिशा याची माहितीही ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड केली जाते. विमानाच्या इंधनाचा वापर, विमानातल्या हवेचा दाब, इंजिनाची कार्यक्षमताही रेकॉर्ड केली जाते. नाव BlackBox असलं तरी प्रत्यक्षात ते भगव्या रंगाचं असतं. BlackBox विमानाच्या मागच्या भागात बसवतात. या भागाचं नुकसान कमी होत असल्यामुळं तो सुरक्षित राहतो.
आहे. त्याचं नाव जरी BlackBox असलं तरी दिसायला तो ब्लॅक कलरमध्ये नसतो, तर तो फ्लोरेसंट केशरी रंगामध्ये, ऑरेंज रंगामध्ये असतो. याचं कारण तो जंगलामध्ये कुठेतरी तो पडल्यानंतर तो कुठे तो आपल्याला शोधण्यासाठी तो सोपा जावा, तो नजरेमध्ये लवकर यावा म्हणून तो केशरी रंगाचा असतो. तर याच्यामध्ये फ्लाईटमधला जो काही व्हॉइस रेकॉर्डर असतो, त्याच्यानंतर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, असे दोन प्रकार याच्यामध्ये असतात, जेणेकरून पा दोन पायलटचं एकमेकाबरोबर बोलणं, त्यानंतर पायलटचं टॉवरमध्ये काय ते बोलणं झालं, आणि शिवाय काही ॲटो रेकॉर्डिंग गोष्टी असतात तर त्या त्याच्यामध्ये रेकॉर्ड केल्या जातात. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक चिप आणि मॅग्नेटिक टेप पण असतो, त्याच्यामध्ये तो रेकॉर्ड केला जातो. याच्यामध्ये त्याच्या मजबूतीसाठी किंवा विमान क्रॅश झाल्यानंतर तो खाली पडल्यानंतर त्याला कुठे धक्का लागू नये किंवा त्याचा विमानाने पेट घेतल्यानंतर हा त्याच्यामध्ये नष्ट होऊन जाऊ नये म्हणून तो विशिष्ट टिटॅनियम धातूपासून तो बनवलेला असतो.
त्यामुळे या दोन उपकरणांनी या अपघाताचं कारण काय आणि अपघाताला जबाबदार कोण याची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. Bureau report, N D T V Marathi.